CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. प्रभाग 8 मध्ये महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा वाढता प्रतिसाद. मतदानाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसेच निवडणूक प्रचाराने वेग घेतला असून प्रभागांमध्ये महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले पाटील यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा वाढता प्रतिसाद लाभलाय. आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडून श्वेता महाले विकासाच्या मुद्द्यावर मत मागत आहेत. महाले यांचे प्रचार रॅली व कॉर्नर सभांना भरघोस प्रतिसाद मिळत असून विजयाच्या दिशेने मार्गक्रमण झाल्याचे दिसून येते. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. CCN न्यूजसाठी रोहित मोळवणेसह इम्रान शहा, Chikhli, buldana.
दिसतोय फरक, दिसतोय फरक.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ श्वेता विद्याधर महाले यांच्या प्रचारार्थ आम्ही आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये प्रचार फेरी काढली आहे. अत्यंत चांगला प्रतिसाद प्रत्येक घराघरातून आम्हाला मिळतोय. प्रत्येक ठिकाणी मायामाऊल्या, माता भगिनी ओवाळून विजयाचं तिलक लावत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर श्वेताताईंच्या विजयाचा उत्साह हे आजपासून दिसायला लागलाय. डोळ्यांमध्ये स्वप्न आहेत ती चांगल्या चिखलीच्या भविष्याची आणि हे भविष्य फक्त आणि फक्त आमदार सौ shwetatai mahale Patil ह्याच घडवू शकतात, हा विश्वास नागरिक बोलून दाखवत आहेत. आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारखेला कमळ या 4 नंबरच्या निशाणीवर मताधिक्याने श्वेताताईंना लोक मतदान करतील आणि 23 तारखेला विजय गुलाल हा आमच्या अंगावर पडेल.
आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये <clears throat> आमच्या लाडक्या सौ shwetatai mahale Patil आमदार आणि येणारे 23 तारखेचे नंतरचे ते आमदार श्वेताताईच हे निवडून येणार आहे, त्याबद्दल काही वाद नाही. आज प्रभाग 8 मध्ये प्रचार रॅली आज 9 वाजेपासून आम्ही सुरू केलेली आहे. लोकांचा ताईसाठी खूप भरभरून प्रतिसाद मिळत आहे. कोणी पुष्पगुच्छ वर्षाव करत आहे, कोणी फटाके फोडत आहे, कोणी विजय तिलक करत ओवाळणी करत आहे. चांगल्या पद्धतीनं लोकांचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आजच्या या प्रचार रॅलीमध्ये संभाजीनगर मित्रमंडळ, रामभैया मित्रमंडळ पूर्ण आजच्या सहभागी झालेले आहे. मी या CCN news तर्फे मी सगळ्या जनतेंना आणि माझ्या प्रभाग क्रमांक 8 मधल्या जनतेंना मी आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला <clears throat> shwetatai mahale Patil यांचा 4 नंबरचा बटन दाबून त्यांना भरभरीत आशीर्वाद देऊन भरगच्च मतांनी विजयी करा, असा सगळ्यांना मी विनंती करतो.
श्री स्वामी समर्थ. प्रभाग 8 मधील सर्व मंडळीतर्फे व Chikhli तील सर्व स्वामी भक्तांच्या तर्फे मी आज शिवराज पाटील यांच्या रॅलीचं शुभेच्छा देऊन स्वागत करतो व स्वामी समर्थाच्या कृपेने 23 तारखेला त्यांच्या विजयाचा गुलाल पण इथं सोडवू एवढीच अपेक्षा करतो. श्री स्वामी.
विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता सर्व शिगेला पोहोचलेला आहे आणि भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता युवा मोर्चा, भाजपचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, तरुण मंडळी, महिला मंडळी या संपूर्ण मतदारसंघात झोकून देऊन काम करून राहिलेले आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांचा विजय होणारच आहे, परंतु तरी देखील गाफील न राहता आपण सगळ्यांनी अत्यंत सतर्कतेने प्रचार करावा आणि प्रचार चालू आहे. लाडकी बहीण ही योजना, त्याच्यानंतर केलेली विकास कामे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटकडून जे किचन वेअर किट आहे, त्याच्यानंतर मशिनरी किट आहे, हे जे किट लोकांना मिळालेले आहेत याचा देखील त्यांना त्यांच्या त्यांच्या उपजीविकेसाठी फायदा होऊन राहिलेला आहे. याचा देखील या गोष्टीमध्ये अंतर्भाव आहे. तरी आपण माझी जी मुलाखत घेतात त्याद्वारे मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रचारामध्ये कुठेही कमतरता नाही आहे आणि या 4 दिवसामध्ये देखील अजून आता जास्तीत जास्त प्रचार वाढवून ताईच्या मागे भक्कमपणे सगळ्या लोकांनी उभं राहावं अशी आम्ही विनंती करण्यासाठी या प्रचार.
सर्वप्रथम मी या भागातील सर्व जनतेचे, माता भगिनीचे, तरुण मित्रांचे हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय सौ shwetatai mahale Patil यांनी त्यांच्या मागच्या 5 वर्षामध्ये जो काही विकासाचा झंझावात या मतदारसंघामध्ये सुरू केलेला आहे, सुरू झालेला आहे. तर त्यामुळं प्रचारासाठी फारसा जास्त त्रास जात नाही आणि मला आणि सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे की भारतीय जनता पक्ष हे चांगल्या प्रकारे लीड देऊन आपल्या उमेदवार आदरणीय shwetatai mahale Patil यांना भरघोस मताने निवडून देतील. त्याचप्रमाणे याचं कारण असं की ग्रामीण भागात बरीच कामं झालेली आहेत, शहरी भागात सुद्धा बरीच कामं झालेली आहेत. राज्याच्या वतीनं काही योजना आलेल्या आहेत, त्याचा लाभ जनतेला मिळतो आहे. केंद्राच्या वतीनं काही योजना आलेल्या आहेत, त्याचा लाभ काही जनतेला मिळतो आहे. त्यामुळं खरोखरच जनता अगदी खुश आहे. तर असो, मी सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी विकासाच्या पाठीमागे राहावं आणि सौ shwetatai mahale Patil यांच्या 4 नंबरच्या बटनावर आपला बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.